स्पीकर बिकर आहे ते गाडीत घेतलं?
स्पीकर नाही.
मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण जनजागृती रॅलीसाठी धाराशिवमधील व धाराशिव जिल्ह्यातील सर्व मराठा बांधव 3 ते 3.5 लाखाचा अंदाज आहे आमचा की या ठिकाणी जमा होतील. आणि या रॅलीमध्ये 2000 स्वयंसेवकाचं काम करत आहेत, 1000 महिला आहेत सेपरेट त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पूर्ण शहरामधून चौका चौकामध्ये, महामानवाच्या चौकामध्ये दादांच्या हस्ते त्या त्या समाज बांधवाचा सत्कार होणार आहे. आणि तिथून शांतता रॅली ही छत्रपती शिवाजी महाराजा चौकात येऊन त्याची इथं मग या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे दादांचं.
काय वाहतूक मार्गात बदल आला काय?
वाहतूक मार्गामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाला, कलेक्टर ऑफिसला सर्व कल्पना दिली आहे, त्यांच्यावर मिटिंगा घेतलेल्या आहेत की वाहतूक मार्गामध्ये त्यांनी वेळोवेळी जिथं जिथं गरज आहे तिथं बदल करून घेतलेले आहेत.